नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण चवळीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चवळी मी रात्रीच भिजत ठेवलेली होती. सकाळी ती आपण आता स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर येथे मी एक ग्लास पाणी घातलेले आहेत आणि अर्धा चमचा मीठ घातलेले आहेत. हे आपण कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊ. चवळी ही पटकन शिजली जाते, त्यामुळे एक ते दोनच शिट्टी आपल्याला काढायची आहेत, त्यापेक्षा जास्त शिट्टी करायची नाहीत. आता आपण मसाला करून घेऊ. यासाठी दोन कांदे, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. हे सर्व वस्तू आपण आता मिक्सरला वाटून घेऊ. आपला मसाला चांगला वाटला गेलेला आहे. आता फोडणीसाठी आपण तीन चमचे तेल घेतलेले आहेत. तेथे मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेत आहेत. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, त्यामुळे मोहरीचा स्वाद भाजीत उतरतो. कढीपत्ता घातलेला आहे आणि आता आपल्याला वाटलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पाच मिनिटं मी हा मसाला झाकण ठेवून शिजवून घेतला आहे. यामध्ये आता मी एक चमचा लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे सर्व घालून आपण पाच मिनिटं मसाला परत शिजवून घेऊ. मसाला चांगला शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये बॉईल केलेली चवळी घालायची आहेत आणि ती चांगली परतवून घ्यायची आहेत. भाजीला ग्रेव्ही कितपत ठेवायची हे आपल्यानुसार ठेवू शकतो. भाजी ही मी जास्त पातळ करणार नाहीये, त्यामुळे येथे मी अर्धा ग्लासच पाणी घालणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही घट्ट पातळ ठेवू शकता.
यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहेत आणि पाच मिनिटं भाजी चांगली उकळी काढून घेणार आहेत. झाकण ठेवून भाजीला आपण उकळी काढून घेऊया. आपली भाजी शिजलेली आहेत आणि तेलही खूप सुटलेलं आहे. तुम्हीही करून बघा अशी चवळीच्या दाण्याची आमटी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रे रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा.